पंधराव्या शतकातील हेमाडपंथी शिल्पकलेचे शिवमंदिर महाशिवरात्रीनिमित्त भटाळा हेमाडपंथी मंदिर इथं भव्य जत्रेचं आयोजन. शेगाव बुद्रुक येथून जवळच असलेल्या सात किलोमीटर अंतरावर असलेल्या भटाळा गावच्या पश्चिमेस विशालकाय मोठं शिवमंदिर आहे, जे भोंडा महादेव म्हणूनही ओळखलं जातं. सुमारे पंधराव्या शतकातील हेमाडपंथी शिल्पकलेचं शिवमंदिर आहे, ज्याला शिवलिंग भोंडा महादेव म्हणून परिसरात ओळखलं जातं. दरवर्षी इथं महाशिवरात्रीच्या दिवशी लाखोंच्या संख्येनं भाविक मनोभावे दर्शन घेतात. हे मंदिर विदर्भातील एकमेव मोठे शिवलिंग व हेमाडपंथी शिल्पकलेचं वास्तू असल्याचं बोललं जातं. भटाळा शिल्पग्राम अशी ओळख असलेल्या या गावात पुरातन काळापासून विविध शिल्पकलेची मंदिरं आढळून येतात. यात भोंडा महादेव, भवानी माता मंदिर व या सभोवताल असलेली पहाडावरती सीताफळाची झाडं लोकांची मने आकर्षित करतात. त्याचबरोबर आंब्याची वनराई शोभून दिसते. सतत तीन दिवस इथं जत्रा भरते. हेमाडपंथी मंदिर हे एक स्थापत्य शैली आहे. बांधलेल्या मंदिराच्या बाहेरील भिंती तारेच्या आकारात बांधलेल्या असतात, त्यामुळे सूर्यप्रकाश आणि सावली आलटून पालटून येण्याचा एक मनोरंजक परिणाम दिसून येतो. या शैलीत बांधलेल्या मंदिरामध्ये टेनॉन व मोटाईज जॉईंटच्या तंत्राचा वापर करून दगडांना कुलूप लावून कोणत्याही तोफांचा वापर न करता ही रचना तयार करण्यात आलेली आहे. या मंदिरात पांढरा व पिवळा दगड तसेच चुन्याचा वापर केला जातो. भोंडा महादेव मंदिराला शिखर नसल्यानं शिखर विरहित मंदिर वाटते. मंदिरामध्ये सहा बाय सहा मीटर आकाराच्या गर्भगृहात मध्यस्थानी चार स्तंभांच्या मध्ये एक पूर्णांक नऊ मीटर व्यासाची काळ्या पाषाणाची पिंड असून त्यावर पाषाणातील एक पूर्णांक एक मीटर उंचीचे विशाल शिवलिंग आहे. तसेच तोंड असलेल्या नंदीची मूर्ती आहे. विदर्भात एवढे मोठे शिवलिंग कुठेही आढळून येत नाही. यामुळे भटाळा मंदिर हे प्रसिद्ध असं मंदिर आहे. महाराष्ट्रात हेमाडपंथी मंदिर हे वेरूळचं घृणेश्वर मंदिर, औंढा नागनाथ मंदिर, रतनवाडी अमृतेश्वर मंदिर, श्री मल्लिकार्जुन मंदिर दहिटणे तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर, सिद्धेश्वर नागनाथ मंदिर झरी तालुका चाकूर जिल्हा लातूर, हेमाडपंथी मंदिर महादेव मंदिर साकेगाव तालुका चिखली जिल्हा बुलढाणा या ठिकाणी मंदिर पाहावयास मिळते. भटाळा येथील मंदिराची प्रचितीमध्ये प्रदेशातील ग्वालियर येथील मंदिर सारखे दिसते. ही जत्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शेगाव ठाणेदार योगेंद्र सिंग यादव यांनी अगदी चोख पोलीस बंदोबस्त लावलेला असून सगळी खबरदारी घेतलेली आहे. काल दिनांक पंचवीस पासून ते स्वतः इथं हजर राहून व्यवस्था बघत आहेत. तसेच भाविक भक्तांना येण्या जाण्यासाठी सुविधा व्हावी म्हणून वरोरा आगारातर्फे विशेष सहा गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्या तिन्ही दिवस सेवा देणार आहेत. Bureau reporter, आशिष कोटकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, वरोरा.
पथक बोलून आम्ही सुरक्षित व्यवस्था सकाळपासून केलेली आहे. इथे कोणताही कोणताही त्रास भक्तगणांना झाला नाही. सर्वांचं व्यवस्थित दर्शन चालू आहे आणि सर्व व्यवस्थित चालू आहे. धन्यवाद.
एकंदरीत आपण बघू शकता की पोलीस प्रशासनाने उत्तम प्रकारे इथं व्यवस्था केलेली आहे. शिस्तीत ते दर- भाविकांसाठी दर्शन असो किंवा अन्य व्यवस्था असो, संपूर्ण व्यवस्था अगदी चोखपणे अ, माननीय ठाणेदार योगेंद्र या सगळ्यात मोठी शिवलिंग भटाळा येथे हे मंदिर इतिहासानुसार हेमाडपंथी असून विदर्भातील सगळ्यात मोठं असं शिवलिंग आहे आणि याचा इतिहास असा भरपूरसा आहे. आपण आज ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ,
अ, तसं हे मंदिर अ, राक्षस काळातलं आहे आणि हे राक्षसांनी बांधलेलं आहे. अगोदर सहा महिने रात्र आणि सहा महिने दिवस असताना हे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण मंदिरचं बांधकाम केलं आहे. तसं हे मंदिर पुरातत्व आहे. आणि बाकी म्हटलं तर अ, दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते आणि इथं खूप पाच लाख किंवा दहा लाख असे मोठ्या पब्लिकला दर्शन भाविक येतात, घेत असतात दरवर्षीप्रमाणे.
किती दिवस या जत्रेचं आयोजन करता आपण?
अ, हे तीन दिवसाचं यात्रेचं आयोजन राहते आणि इथं खूप रोज श्रद्धाळू येतात.
यासाठी भावी भावी भक्त जे येतात एवढ्या श्रद्धेने श्रद्धालू येतात, यासाठी आपण काय व्यवस्था केलेली आहे?
हा, आम्ही श्रद्धाळूंसाठी सर्व काही व्यवस्था केली आहे. त्यांना काही दर्शनासाठी त्रास नाही झाला पाहिजे म्हणून असं रांगा लागल्या आहेत आणि आम्ही त्यांना प्रोत्साहन करत आहोत का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने दर्शन घ्यावे आणि कशा रीतीने होते ते आम्ही त्यांना करत आहोत.
अशा प्रकारे हेमाडपंथी पुरातत्व विभागाने सुद्धा याची नोंद घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराला कडच नाहीये, त्यामुळे भोळा शंकर भोंडा महादेव या नावाने प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. विदर्भातील चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुका, वरोरा तालुक्यातील भटाळा येथे येणाऱ्या यात्रेकरूंसाठी, भाविक भक्तांसाठी एकदम उत्तम प्रकारे व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळं सुविधा, यांना कुठलाही त्रास होणार नाही त्यासाठी पूर्ण अशी खबरदारी वरोरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.